पाहिजे जेवण म्हणजे ईश्रेष्ठ आणि जीवश्रेष्ठ द्वैत असा भेद करून देणारे जे मन आहे ज्या मनाशी आम्हाला युद्ध करायचं आहे असं तर महाराजांनी या ठिकाणी सांगितलं त्याच्याकरता शूरत्व लागतं ते शूरत्व म्हणजे काय असतं ते प्रसिद्ध पद्धतीनं आपण विचारात घेतलं आणि असं दिव्य शूरत्व संपादन करून दिव्यशी शांतीसारखी दयाक्षमा क्षमाशांतीसारखी अशी शस्त्र संपन्न संपादन करून त्या शस्त्राने संपन्न होऊन आम्ही या योग्यकाराशी लढायला का निघालो आणि आमचा हा लढा महा अखंड चालू असतो कारण सर्वेशु नामन स्वर नामनेश्वर अशी देवाची आज्ञा असल्यामुळं रात्री दिवस आमच्याकरता युद्धाचा प्रसंग आहे सर्व परम महाराजांनी या ठिकाणी केलं हे आंतरबाह्य जगाशी आणि भेद करून देणाऱ्या मनाशी युद्ध ताप करायचं त्याचं कारण सांगताना मला सांगतात की बाबा ही आभो कुडति आघात ते द्वैत स्वीकारून जर आपण बसलो या द्वैताचा पिछा नाही करवला या द्वैताला जिंकण्याचा प्रयत्न नाही केला त्याने सगळंच्या सगळं द्वैत आपल्या जीवावर आपल्याला सबर होणार नाही अशा आघात आणून टाकणार आहे आघात पडते मग आपण काय करू अशा पद्धतीचा पाहिजे जगाचा करून ते सगळे आघात आपण निवारण करण्याचा प्रयत्न करू आणि ते तो कधी करू नित्यनित्य नित्य वारो ते सगळेच्या सगळे येऊन पडणारे आघात नित्यनित्य निवारण करायचे असे त्यामुळं कलाक्तर दिवस नित्यनित्य युद्धाचा प्रसंग आहे ठरव

Wow. i do आमच्या या सगळ्या आंतर प्रदेश क्षेत्रसुद्धा काळे करून दाखव आणि त्या सगळ्याचा नायनाट करण्याकरता आमच्या हातातलं सगळ्यात मोठं शस्त्र कोणतं शस्त्र हे निर्वाणीचे बाण सगळं भगवंताचं नाम हे आमच्या हातातलं शस्त्र आहे असं महाराजांनी या ठिकाणी सांगितलं भगवंताच्या नामानं सगळ्या सगळ्या विघ्नाचा नाश होतो नामाच्या चिंतने बारा वाटा पडती विघ्ने असल्यामुळे मार्गाने सांगितलेलं असल्यामुळं नाम हे कसं विलक्षण शास्त्र आहे ते सगळ्याच्या सगळ्या शस्त्रांमुळे विजय प्राप्त करून घेण्याकरता आपल्याला उपयोगाचं आहे पण अशा युद्धाच्या प्रसंगामध्ये दे आपण देवाचं नामचिंतन करावं आता रातर्यंत दिवस ते चिंतन करावं कारण का सर्वेशु कालश्व मामानुस्मर असं देवानी सांगितलेलंच आहे म्हणून ते चिंतन करावं आणि सर्वेशु कालेशो अनुस्मर हे झाल्याच्या नंतर लगेच युद्धच्या हे देवाची आज्ञा असल्यामुळे आपल्याला युद्धही केलं

आयुष्यजीवन मारायला आलेला हा अग्निदेव शस्त्रपाणी ही आता शस्त्र घेऊन आपल्याला तोडायला निघालेला मारायला निघालेला शस्त्र हि धना पहा आपल्या सगळ्या आयुष्याला पुरेल असा सगळा धन हिरावून घेणारा क्षेत्र आपली जमीन काढून घेणारा आणि दारा अपहर्ताच आपल्या भार्येचं हरण करणारा असे सहा जण जे सांगितलेले आहेत ना यांना आतताई म्हणावं आणि या आतताईच्याबद्दल बद्दल भगवान शास्त्रांचा असा नियम आहे आतताई मायंतम हरण्या देवा विचार यांना आतताई समोर आल्याच्या नंतर त्याला कोणत्याही प्रकारचा विचार न करता जिवे मारून टाका ना मध्ये दोषो हंतर भवती कश्चन आ मारण्यामध्ये मारणाऱ्या माणसाला कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही मग आपल्या सीमेमध्ये यायचं आणि आपल्या सीमेत येऊन आपल्याला त्रास द्यायचा आपल्याला जाळायचा प्रयत्न करायचा शस्त्र घेऊन आपल्याला मारायचा प्रयत्न करायचा आपल्याला मारायचा प्रयत्न करायचा म्हणजे आपला धर्म विचारून आपण हिंदू आहोत हे कळल्याच्या नंतर मारायचा प्रयत्न करायचा हे सगळं करणारे आतताई निश्चित आहे म्हणून त्यांना मारायला अजिबात नाही आणि युद्ध करणाऱ्याच्या ठिकाणी असलेली जी क्षमता असते ना धर्म धर्मानं युद्ध करणाऱ्याची जी क्षमता असते ना ती क्षमता अलौकिक पद्धतीची असते असं शास्त्रज्ञ सांगून ठेवलेलं असल्यामुळं अशा शक्तीनं संबंध असलेल्या आपल्या देशा या देशाला या युद्धामध्ये संपूर्ण विजय प्राप्त व्हावा याच्याकरता आपणही रोज नामस्मरण केलं पाहिजे या युद्धाच्या प्रारंभाची परमेश्वराची केलेली पूजा म्हणून ज्ञानोबऱ्याच्या पूजेच्या रूपात हा सप्ताह आपण मानायला पाहिजे हा सप्ताह ज्ञानोबऱ्याच्या चरणी समर्पण करून आपण ज्ञानोबऱ्याला म्हणायला पाहिजे की आहे आमच्या या युद्धामध्ये आमच्या देशाला संपूर्णपणे तुम्ही विजयी करा म्हणजे कराच हे तुम्ही आपण सांगणं त्यातलं प्रत्येक असं कर्तव्य आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं करत असताना आपल्याला नमस्मरण करायला सांगितलेलं आहे कसं बघा आमचे गुरुजी संकटाच्या नाशाकरता एक पाच नामाचं मंत्र सांगत होते हरिम हरम हरिश्चंद्रम हनुमंतम हलायुधम पंचकमना स्मरेन नित्यम घोरसंकटनाशनम आपल्याकडं आलेल्या घोरसंकटाच्या नाशाकरता या पाच नामाच्या मंत्राचा जप करा नाम मंत्र हे सगळं पुढचं पंचकमना स्मरेन नित्यम घोरसंकटनाशनम हे विसरून पण पहिले पाच नाव लक्षात ठेवून रोज आपल्या या युद्धामध्ये दे भारत देशाला विजय मिळवून देण्याकरिता या मंत्राचा कमीत कमी सत्तावीस एकशे सर्वांच्या जन्माला विनंती आहे हरी एका मंत्र माझ्या बरोबर तुम्ही सगळेच म्हणा हरिम हरम हरिश्चंद्रम हरिशंद्रम हनुमंतम हनुमंत हरम हरिश्चंद्ररम हनुमंतं हनुमंत हरिम हरम हरिश्चंद्रम हनुमंतम हलायुधम हनुमंत आपल्याला सगळ्याला साधारणपणे लक्षात लक्षात राहण्यासारखा मंत्र आहे हरीचं नाव आहे याच्यामध्ये फक्त द्वितीय विभक्ती लावून हे नाम सिद्ध केलेलं आहे या ठिकाणी मंत्रामध्ये हरिम हरम हरीचं नाव आहे त्याच्यानंतर लगेच हराचं नाव आहे आणि त्याच्यानंतर हरिश्चंद्र राजाचं नाव आहे त्याच्यानंतर रायचं हनुमंतम असं नाव आहे आणि हलायुध म्हणजे नांगर हे ज्याचं आयुध आहे अशा बलरामदाचं नाव आहे त्या पाच जणांचं केलेलं स्मरण हे के घोर संकटाचा नाश करणार आहे असा हा मंत्र या मंत्राचा विजयी करावं ज्ञान वर्ष हा विजय आपल्याला प्राप्त करून द्यावा दृष्टादृष्ट विजय होवा विजयी हा त्यांचा आशीर्वाद आपल्याकरता करता हे सिद्ध व्हावा अशी ज्ञानवरच्या सगळे प्रार्थना करू